अ, सन्माननीय राजसाहेब ठाकरे, शर्मिलाताई ठाकरे अ, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा मोर्चा इथे काढण्यात आलेला आहे. आता हल्ली आपण जे प्रकरणं बघतोय की अत्याचार म्हणजे आता हे दोनच नाही आहेत, भरपूर आहेत. जसं शिवडीला पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, लखनौवरून मुंबईला येणाऱ्या ट्रेनमध्ये आठ ते दहा जणांनी मिळून एका नवविवाहितेवर बलात्कार केलेला आहे चालत्या ट्रेनमध्ये. म्हणजे कायद्याची कुठेच भीती राहिलेली नाही. आज बांगला बांगलादेशमधून जवळजवळ पासष्ट टक्के परप्रांतीय आपल्या देशामध्ये शरणार्थीमधून आले आले रोहिंगे जे आहेत ह्यांना आपण म्हणतात ना एक कॅम्पमध्ये थारा दिला, तिथे एका वर्षात साठ हजार मुलं जन्माला आली. म्हणजे तुम्ही इथे आमचा देश बर्बाद करायला येताय का शरणार्थी म्हणून येताय? आणि ह्याचा परिणाम सर्वतोपरी सगळ्या जनतेवर होतोय, सर्वसामान्य जनतेवर होतोय. ह्यांना मुस्लिम लॉ बोर्ड लगेचच Aadhaar card, PAN card issue करतात, जे केले नाही पाहिजे. जर संविधान एक आहे तर सगळ्यांना ते संविधान लागू झालं पाहिजे. मुस्लिम लॉ बोर्डला मान्यता का दिली गेली? त्याच्यानंतर इथे जे प्रत्येक जण नाही पैशासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून देतात, त्याच्यानंतर त्यांना भाड्याने जागा देतात, दुकानं देतात, ते देऊ नका त्यांना. तर ह्यांचं जेव्हा तुम्ही फायनान्शियली ह्यांना तोडाल ना तोपर्यंत हे ह्यात सुधारणा होणार नाही. आणि जेवढा आपण सक्षम राहू, महिलांना तुम्ही बाकीचे काही शिकवण्यापेक्षा कराटेला घाला, त्यांना स्वर संरक्षण कसं करायचं ह्याच्यासाठी तुम्ही घरच्या लोकांनी याच्यासाठी बघितलं पाहिजे की त्यांना जास्त आपण मजबूत कसं करू शकू. मुलींना बाहेर जाताना तुम्ही काय शिकवाल, तुमच्या घरचे संस्कार काय देताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज जो शक्ती कायदा रखडलेला निर्भया हत्याकांड नंतर सुद्धा त्या शक्ती कायद्याला अंमलात आणणं खूप गरजेचं आहे.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
आज मोर्चाचं नियोजन असं आहे की सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आपण बघितलं असेल त्या दिवशीच बोलले होते की महिलांसाठी शरिया कायदा हा लागू, शरियासारखा कायदा हा लागू करायला पाहिजे. आपण जर बघितलं महाभा महाभारत एका स्त्रीवरनं झालेला आहे, तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळं घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यश यशस्वी शिंदे आणि अक्षता म्हात्रे, अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला अशा ह्या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू कर करायला पाहिजे असे केसेसना. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल, प याच्या अगोदर शक्ती कायद्याचं तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.